Guys, welcome to my YouTube channel. आज खूप दिवसानंतरला पार्टी करायचं नियोजन झालेलं आहे, तर कौल फ्राय करू आज. त्यासाठी आपल्याला धबधब्यावर जायचं ठरवलेलं आहे पोरांनी. चला भेटू मग आता डायरेक्ट धबधब्यावरती. इकडे आपला धबधबा आहे आणि या धबधब्यावर पार्टी करायची आज आपल्याला. आणि इकडं कोंबडी वगैरे आणलेली आहे आणि इकडं जय जय आणि आर्यन कोंबडी साफ करतात. बघू, कोंबडी साफ करून झालेली आहे. आणि इकडं दीपेश दीपेश चूल पेटवतोय, इस्तोची तयारी करतोय. आणि इकडं आपला बारका आरव आहे आणि इकडं दीपेश आणि चेतनदा चूल पेटवत आहे. आणि इकडं आपला धबधबा आहे. आज इथं आम्ही पार्टी करायचं ठरवलेलं आहे. बघू कशी काय होते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. चिकन क्लीन करून झालेलं आहे, आता त्याला बारीक कट करू आणि मसाला वगैरे लावू. आणि इस्तो पण आपली पेटलेली आहे. इकडे सगळे आहेत. इकडे आपला कुणाल मांडवकर.
घेऊन आला वाटतं. कोण? तर मीठ कुठं आहे?
हे बघ, हे घे दोन.
मीठ घे.
ए हे भाजायचे,
चेतन काय धुरी केलं? मी काय केलं आता?
हे खारट होईल बाबा.
नाही जास्त. चेतन तर दुसरं दे. काय मसाले?
हे बघ,
मसाला आहे.
हा काय मुका आहे काय रे?
चिकन मसाला आहे.
फोड फोड फोड.
हा याला बघ.
इधर फोड.
अरे पाय आहेत आपल्याकडं, पाय भाजून घेऊ. जय पाच पाय भाज रे, कलेजी पण भाजून टाक.
हे टाक. हा माहिती आहे, टाक टाक. हे टाक.
आता मसाला वगैरे लावून मॅरिनेट करायला ठेवू.
अरे पाणी घे थोडंसं.
आधी सगळं ह्यात जरा रे.
आता जर पाऊस आला तर आमचा अख्खा प्लॅनची वाट लागणार आहे.
अरे
फक्त पाऊस नको येऊ दे. थोडा थोडा आता पडायला लागलाय.
नाही बाण बाण
पाणी कुठे काढू?
चिकनला मस्त आता मसाला बिसाला लावलेला आहे, मस्त एक नंबर खतरनाक वाटतंय.
मस्त एकदम झालं. सगळा टाक,
पाय बी भाजून झालेले आहेत आपले. गरम झालेला आहे, आता तेल टाकू आणि फ्राय करू. हे तेल कुठं आहे कुणाल? तेल सोड. आणि जे इकडं पाय भाजत आहे, तेल पण गरम झालं आहे, चिकन टाकते. आपला धबधबा आहे, धबधबा दाखवतो तुम्हाला. इकडे आपला धबधबा आहे आणि इकडे आपली पार्टी चालू आहे. काहीच बोललो तसा झालेला आहे पाऊस, पावसाची सुरुवात झालेली आहे. आता सगळी काय काय माहित कसं काय होत आहे. सध्या तर छत्री धरले, तर ती पण किती वेळ राहील काय सांगता येत नाही. जर जोरात पाऊस आला तर इथनं गप घरी जायला लागेल आपल्याला. तर बघू कसं काय. तर चिकन इकडे आपला मस्त रोस्ट झालेला आहे,
माझ्या का खेळा घेऊन यायला पाहिजे होतं.
पण काय आता पावसाचा काही सांगता येत नाही. पाऊस आला तर पाणी जास्त येईल आणि जर पाणी जास्त आला तर आपला काय खरं नाही. तर
लोकेशन आपण एक नंबर घेतलेली आहे.
पाणी जास्त झालं तर चिकन वाहून जाईल.
लोकेशन म्हणजे आपण खतरनाक लोकेशन घेतलेले आहे. कोणी केली पण नसेल इथं पार्टी, तिथं आपण पार्टी करायला आलेलो आहोत. तर बघू कसं काय ते. कंटिन्यू ऑफ ब्लॉगमध्ये मजा येणार आहे. अजून आपल्याला आंघोळी करायची आहे. कुणाल पण आलाय तेल घेऊन घरून, नशीब तेल आणला नाही तर तेल आज संपलेला आपला. तेल घेऊन आलाय आणि आपले पीस
हे फोटो काढ.
ए चेतन चेतन तेल होत आता डबल
मस्त शिजलेले आहेत. आणि इकडे आणि खायची सुरुवात केली आहे. जय कसा आहे?
पैमाने का हुक्का मेरा हुक्का खाली नहीं भर दी है.
एक नंबर.
एक नंबर. जय तर बोलते खतरनाक आहे.
पाणी पाणी पाणी
तर बघू बघू आता टेस्ट करून कसा झालाय. कुणाल दे रे एक, अरे मोठा दे थोडा.
नाही येता होता.
आई
चेतन
टेस्ट करू. खतरनाक झालेला आहे,
त्याच्यावर चालवती.
एक नंबर. आरव कसा झालाय?
एक नंबर. खराब झाले आता.
अजून आपला बराच चिकन शिल्लक राहिलेला आहे, अजून खूप आहे, होईल असते असती.
चेतन हे पेटव ना रे, पेटव.
तर होईल चिकन असते असती. तोपर्यंत आपण धबधब्यामध्ये मस्त आंघोळ करूया. चला धबधब्यामध्ये तोय धबधब्यात मस्त आंघोळ करतोय. इकडे दीपेश आहे, अनुज आहे आणि सगळी मंडळी आहे आपली. मस्त धबधब्यामध्ये आंघोळ करायची. पहिला मस्त मज्जा येते आमची. जर सगळी आता पोहते आम्ही, सगळे आहेत, आपली पब्लिक आहे. तर इकडं आंघोळ करायची आणि तिकडं मस्त चिकन खायचा. एक आमचा असंच असतो, झाला की फक्त खायचा.
खाल्लं पण त्यांनी, खाल्लं पण त्यांनी.
आ
काय
असतो, झाला की खायचा, झाला की खायचा, ठेवायचा नाही. आणि मस्त इथं आंघोळ करायची, बाकी काय नाही. आमचा असंच असतो.
तू काय
मी पण जातो आता खायला. हे आहे काय रे, पीस तयार होत आहे,
चाललो पण.
पीस तयार होत आहे अजून. हे जे एक मस्त कर भारी खतरनाक रोस्ट.
तेल टाका.
गाय त्यांची मजा बघा, फुल मजा करतेत. I I ए आधी छोटे फुल मजा. चला गाईज, आता मी पण थोडे आंघोळी करतो, मस्त एन्जॉय करतो. चला भेटू थोड्या वेळाने. मित्रांनो मस्त आंघोळ वगैरे चिकन बिकन खाऊन झालेला आहे व्यवस्थित. आता घरी जातोय.
बरोबर.
आला घरी जाते, संपला विषय.
आणि हा आपला रस्ता आहे, रोजचाच आहे रस्ता. इकडे जयचा वाडा आहे आणि इकडे होळीच्या टायमामध्ये आम्ही फांद्या वगैरे आणायला येत असतो इकडे. तर आम्हाला या वाटेची काय सवयच आहे. आता रस्ता झालेला आहे, पहिले हा रस्ता नव्हता, आता झालेला आहे. आणि इकडनं आपला किल्ला पण दिसतो, तलगड.
किल्ला तिकडून दिसतो.
पुढून स्पष्ट दिसतो, दाखवतो तुम्हाला. हा इथून बघा आपला किल्ला एकदम स्पष्ट दिसतो आणि भारी वाटतो बघायला पण इथनं.
आता तुला बोलतोय बघायचं.
आणि इकडं हा बोललो जयचा वाडा, बघा इथे आहे जयचा वाडा.
फार तिकडं असतो.
हा आमचा खेळायचा ग्राउंड आहे, क्रिकेट खेळतो आम्ही, इथेच असतो. पण सध्या पावसाळा असल्यामुळे आमचा क्रिकेट बंद आहे, नाहीतर आम्ही इथेच असतो. पावसाळ्यामुळे खूप गवत झालाय. गावात आलेलो आहे, घरी जातो, आंघोळी वगैरे करतो आणि आपला ब्लॉग आता इथेच एंड करतो. भेटू आता परत आपल्या अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि जे कोण चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू आता पुढच्या एका नवीन अशाच ब्लॉगमध्ये. बाय.